नमस्कार मंडळी, Aagari mejvaniमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि सगळ्यांना आवडती मच्छी, खूप चविष्ट अशी ही मच्छी आहे. तुम्ही बघता क्षणी ओळखली असेल की यांना निवटे असं म्हटलं जातं. त्या खाडीकिनारी जे चिखल असतं त्या चिखलामध्ये सापडतात आणि त्यांना हाताने पकडलं जातं. कोळी लोक किंवा आगरी लोक खाडीमध्ये जाऊन हाताने या निवट्या पकडतात. तर या निवट्या चवीला खूप रुचकर असतात. तर तुम्ही बघू शकताय. तर यांचा कलर असा काळपट ग्रेइश असा असतो. त्यांना असे फिन्स असतात आणि यांना असे छोटे छोटे तीक्ष्ण दात असतात, हे बघा. आणि यांचे डोळे असे वर आलेले असतात. तर ह्या निवट्या, तर मी आज निवट्या फ्राय करणार आहे. तर इथे मी अर्धी कोर आणलेली आहे, म्हणजे एका कोरीमध्ये 25 निवट्या असतात. अर्धी कोर घ्यायची असेल तर तुम्हाला 12 ते 13 निवट्या दिल्या जातात. वळूया आपल्या रेसिपीकडे. तर आपल्याला कट करता येत नाही, तर यांना मारावं लागतं, कारण ह्या खूप चपळ असतात, चिकट असतात. ते जिवंत असताना आपण कापू शकत नाही, तर यांना पहिल्यांदा मारायला लागतं. तर मारण्यासाठी ह्याच्यावर आपण 1 चमचा मीठ घालूया. तर 1 चमचा मीठ घालायचं, त्याच्यावर लगेच झाकण द्यायचं आणि झाकण घट्ट पकडून ठेवायचं आहे. तर आता मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यानंतर त्यावर असं वजन ठेवायचं आहे. वजन ठेवून हे 10 ते 15 मिनिटं पातेला असंच ठेवायचं आहे. निवट्या मरून जातील.
निवट्या मेल्यानंतर त्या साफ करून घेतलेल्या आहेत, त्यांना खाचे पाडून घेतलेले आहेत आणि स्वच्छ पाण्यामध्ये 2-3 वेळा धुवून घेतलेले आहेत. आता आपण त्यामध्ये मसाले घालूया. अर्धा चमचा हळद घातलेली आहे, 1 चमचा आगरी पद्धतीचं लाल तिखट घालूया, अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे,
अर्धा चमचा हिंग,
1 चमचा आलं लसणाची पेस्ट, चवीपुरतं मीठ. तुम्हाला जर लिंबू रस प्यायचा असेल तर तो पिऊ शकता किंवा आगळ घालायचा असेल तर आगळ घालू शकता. मी इथं अर्धा चमचा होईल इतकं आगळ घातलेलं आहे. आगळ घातल्याने मच्छीला खूप छान अशी चव येते. तुम्हाला आवडत नसेल लिंबू रस, आगळ नाही घातलं तरीसुद्धा चालेल. आता हे सर्व मसाले आपल्याला निवट्यांना व्यवस्थित लावून घ्यायचे आहेत. मसाले निवट्यांना लावून झालेले आहेत. आता आपण निवट्या 10 ते 15 मिनिटं मॅरिनेशनसाठी ठेवूया.
निवट्या मॅरिनेशनला ठेवून 10 मिनिटं झालेली आहेत. तव्यामध्ये 1 ते 1.5 चमचा तेल घालून घेतलंय. तेल गरम झालेलं आहे. आता आपण तेलामध्ये निवट्या घालून घेऊया. निवटी तेलामध्ये घातली की असा तेलाचा चर आवाज आला पाहिजे, म्हणजे तेल चांगलं तापलेलं असतं. आणि तेल चांगलं तापल्याशिवाय कुठलीही मच्छी फ्रायला घालू नये.
निवट्या खालच्या बाजूने सोनेरी रंगाच्या झाल्या, चांगल्या खरपूस तळून झाल्या की त्यांना आपण पलटून घेऊया. साधारणतः 5 मिनिटं लागतील. गॅस मंद आचेवर केलेला आहे. 5 मिनिटं झालेली आहेत. आता आपण निवट्या पलटून घेऊया. साधारणतः 5 मिनिटं लागतात गोल्डन ब्राऊन व्हायला. तर तुम्ही बघू शकताय खूप छान असा सोनेरी रंग आलेला आहे. अलगदपणे निवट्या पलटायच्या आहेत, त्या खूप नाजूक असतात. एखाद मिनिटभर गॅस हाय फ्लेमवर करते. तुम्ही बघू शकता खूप छान कलर आलेला आहे. तर आता गॅस मी लो फ्लेमवर करत आहे आणि पुन्हा 5 मिनिटं या खालच्या बाजूने फ्राय करून घेऊया. काहींना निवट्या कुरकुरीत फ्राय करून खायला आवडतात, तर काहींना मऊ अशा खायला आवडतात. तर आज आपण कुरकुरीत फ्राय करणार आहोत. म्हणजे ह्या 5 मिनिटं आता खालून फ्राय झालेली आहेत, वरून देखील 5 मिनिटं फ्राय केलेली आहेत. आता पुन्हा एकदा आपण त्यांना पलटूया, म्हणजे त्या चांगल्या कुरकुरीत क्रिस्पी अशा होतील. 5 मिनिटं झालेली आहेत. आता पुन्हा एकदा आपण निवट्या पलटून घेऊया, म्हणजे मस्त कुरकुरीत अशा होतील. खालून सुद्धा मस्त सोनेरी रंग आलेला आहे, तुम्ही बघू शकताय. पुन्हा आपण मंद गॅसवर त्यांना 2 ते 3 मिनिटं फ्राय करून घेऊया, म्हणजे ते मस्त कुरकुरीत होतील. गॅस बंद करून घेते. तर अशा प्रकारे निवटी फ्राय झालेली आहे. ह्या कुरकुरीत निवट्या खायला खूप मस्त लागतात. तांदळाची भाकरी असेल तर त्या खायला खूपच छान लागतात. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक करा. लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या आगरी रेसिपीमध्ये. धन्यवाद.